तर मुंबईमध्ये आजही मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. मात्र तुर्तास तरी मुंबईमध्ये पावसानं विश्रांती घेतल्याचं चित्र आहे. त्यामुळे रस्ते वाहतूक सध्या सुरळीत असल्याचं पाहायला मिळतंय. काल मुसळधार पावसामुळे मुंबईतले रस्ते ठिकठिकाणी वाहतूक कोंडी झालेली होती, तर पाणी पाण्याने तुंबले देखील होते. आज रस्त्यांवरचे पाणी ओसरले, त्यामुळे सध्या वाहतूक सुरळीत आहे. मुंबईमध्ये सध्या काय स्थिती आहे दाखवतात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी.
हवामान खात्याच्या वतीनं आजही पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. आजही मुंबईत मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. गेल्या छत्तीस तासापासून मुंबईत जोरदार पाऊस कोसळत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून मुंबईतल्या अनेक सखल भागामध्ये काल रात्रीपर्यंत मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. आज मात्र सकाळपासून पावसाने थोडी उसंत घेतल्यामुळे रस्ते वाहतूक जी आहे ती सुरळीत सुरू असल्याचं पाहायला मिळते. मी आता ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला, या ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला चुनाभट्टीजवळ जे मोठ्या प्रमाणात पाणी भरत असतं आणि त्यामुळे वाहतूक जी आहे ती धीम्या गतीने होते किंवा वा प्रचंड वाहतूक कोंडी होते. परंतु आज मात्र सकाळपासून पावसानं उसंत घेतल्यामुळे जी रस्ते वाहतूक आहे ती सुरळीत आहे, कुठेही पाणी साचल्याचं पाहायला मिळत नाही आहे. एकंदरीतच आज पावसाचा रेड अलर्ट दिल्यामुळे मुंबई महानगरपालिका प्रशासन असेल, त्यांनी शाळा महाविद्यालय असतील त्यांना सुद्धा सुट्टी दिलेली आहे. तर के कोणत्याही क्षणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे मुंबईकरांनी फार महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन पालिकेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट ओमप्रकाश मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.